कुठे इंदिरा गांधी आणि कुठे नरेंद्र मोदी अशा शब्दात काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली कुठे इंदिरा गांधी आणि कुठे नरेंद्र मोदी अशा शब्दात काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांनी त्यांना फोनवरून माहिती दिली त्यामुळे भारताची विमान त्यांनी पाडली असा गंभीर आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केला इंदिरा गांधी यांनी अमेरिकेला झुकविले मात्र मोदींनी अमेरिकेचे ऐकून सीजफायर करून कमकुवतपणा दाखविला देशाला कमकुवत करण्यात मोदी जबाबदार आहेत युद्धात मध्यस्थी करणारे हे तात्या लागून गेले पेहलगाम मध्ये भारतीयांना मारणारे चार आतंकवादी कुठे आहेत असाही सवाल प्रणिती शिंदे यांनी केला पाकिस्तान विरुद्ध आपला विजय झाला असेल तर हा विजय पंतप्रधान जाहीर का करीत नाही सीडीएस चे सांगतात त्याबाबत सत्य परिस्थिती का समोर आणत नाही असाही प्रश्न प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना संपविण्याचं काम भाजपने निवडणुकीत केलं असा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला काँग्रेसला ईव्हीएमच्या माध्यमातून संपविण्याचे प्रयत्न झाले पण काँग्रेस हा विचार आहे तो संपणार नाही असे त्याही म्हणाल्या लाडक्या बहिणीला खोटी आश्वासने दिली निधीचे नियोजन करू शकले नाही म्हणून राज्य दिवाळखोरीत निघाले आहे शेतकऱ्यांना भीक दिल्यासारखे सहा हजार रुपये देत आहेत शेतकरी आत्महत्याने मॅरेथॉन सुरू आहे असे टीकास्त्र प्रणिती शिंदे यांनी सोडले त्या लाडक्या बहिणीला खोटी दिली लाडक्या बहिणीमुळे नियोजन करू शकले नाही आणि म्हणून आज महाराष्ट्रात दिवाळत फोन झालाय म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी करू शकत नाही थोडं डोकं असतं नियोजन केलं असतं आणि शेतकऱ्यांची पण कर्जमाफी कर जा झाली असती आणि सर सकट सगळ्या बहिणींना लाडक्या बहिणीचा लाभ योजनेचा त्या ठिकाणी मिळाला असता पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याला फक्त दोन हजार रुपये तीन महिन्यांना मिळतात वर्षभरात फक्त सहा हजार रुपयाचं बिल पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळतं त्या सहा हजार रुपयामधून काय मिळणार आहे मला सांगा एक खा पोत जरी घ्यायला गेलं तर अठरा हजार रुपये जीएसटी त्या मागे जात सहा हजार भीक दिल्यासारखं शेतकऱ्यांना ना नाही ऑपरेशन नुकतंच झालं का विजय जाहीर करत नाहीये भारतीय सेना भारतीय एअरफोर्स भारतीय मिलिटरी आर्मी आणि भारतीय नेवी एवढं चांगलं कामगिरी केली आहे का मोदींनी आपला विजय जाहीर केला नाही हा मला प्रश्न विचारायचा पडली मग का मोदी जी, जी तुम्ही आम्हाला सांगत नाही सत्य परिस्थिती आमच्या लोकांच्या समोर का नाही तुम्ही आणत आहात हे आर एस एस चे मेंदूच्या डोक्याचे लोक त्या सिंधू लोक मत निघाले म्हणजे लष्कराच्या रक्तावर मोदीजी या ठिकाणी मतदार मागत जेव्हा अमेरिका आपल्याला सांगते की सीज फायर करा एवढं कमकुवत आणि तिकडेच जेव्हा इंदिरा गांधी होता होत्या तेव्हा अमेरिकेच्या राष्ट्रपतीला आपल्या समोर झुकावलेलं आणि सांगितलेलं की आम्ही सीज फायर करणार नाही तेव्हा पाकिस्तान आपल्या समोर सरेंद्र झालेलं कुठे त्या इंदिरा गांधी आणि मोदीजी काय तर अमेरिका आपल्याला सांगते सीज फायर करा आणि कोण लागू केले ते तात्या कोण आहेत ते की आपल्याला सांगणार सीज फायर म्हणजे तुम्ही विचार करा आपल्या जवानांना

मनकात कळ्यात की नेमकं काय झालं तिकडे आणि आता म्हणता की ऑपरेशन सिंधूर अजून पॉज आहे पॉज वर का म्हणतात कारण का प्रश्न विचारण विचारू नका जेव्हा राहुलजी त्या ऑल पार्टी मिटिंग साठी गेलेले तेव्हा राजनाथजी त्यांना ते सांगितलं प्रश्न विचारू नका म्हणजे काहीतरी सरकार लप लपवण्याचा प्रयत्न करते मी फक्त एक प्रश्न विचारते सरकारला चार आतंकवादी आपल्या सव्वीस लोकांना पेहेलगाम मध्ये मारलं चार आतंकवादी कुठे आहेत ते आतंकवादी कुठे आहेत ते आतंकवादी का त्या आतंकवाद्यांना अजूनपर्यंत पकडलं नाहीये का आपण एवढे पोलीस तिकडचे श्रीनगरचे असतील पेहलगामचे असतील काय करत आहेत मोदीजींचे पोलीस काय करत आहेत की अजून आतंकवादींना पकडलं नाहीये हा प्रश्नाचं उत्तर द्या आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी भारताने पाकिस्तानवर हल्ला करण्याच्या आधी पाकिस्तानला अर्धा तास आधी फोन करून सांगितलं की आम्ही तुमच्यावर हल्ला करणार आहोत असं कोणत्याही राज्यामध्ये देशामध्ये जगात होत का मला सांगा आणि पाकिस्तानला जेव्हा कळलं की भारत हल्ला करणार आहे तेव्हा पाकिस्ताननी आपली विमानं कदाचित पाळली असावी काय गरज होती सांगायला कि आम्ही तुमच्यावर हल्ला करणार आहोत हे अनेक प्रश्नांची उत्तरं अजून आपल्याला मिळत नाही आहेत आणि अकार्यक्षम प्रधानमंत्री ऑपरेशन सिंधूच्या माध्यमातून मोदीजी ठरल्या